नमस्कार, मी पूनम तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात आधी तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण गुढीपाडव्याला किंवा गुढीला लागणारी साखरेची गाठीची माळ कशी बनवायची ते बघणार आहोत. ही माळ अवघ्या 10 रुपयापेक्षाही कमी खर्चात तयार होते, पांढरी शुभ्र तयार होते आणि 10 ते 15 मिनिटांमध्येही तयार होते. खूप साऱ्या टिप्स नेहमीप्रमाणे शेअर केल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वात आधी आपण एक अप्पे पात्र घेतलं आहे. या अप्पे पात्रामध्ये आपण या गाठी सेट करणार आहोत. तर अप्पे पात्राला अगदी थोडं थोडं बोटाने तूप लावून घ्यायचं आणि एक जाड दोरा घ्यायचा. हा दोरा थोडा ओला करून घ्यायचा, म्हणजे तो खालीपर्यंत व्यवस्थित बसतो, सेट होतो. आणि बोटाने असा चांगला खालीपर्यंत हा दोरा दाबून लावायचा, नाही तर मग गाठीला तो व्यवस्थित लागत नाही आणि आपल्या गाठी त्यावर नीट सेट होत नाही. त्यानंतर एका कढईमध्ये आपल्याला अर्धा कप साखर आणि पाव कप पाणी टाकायचं आहे. मीडियम फ्लेमवर सुरुवातीला फक्त साखर मेल्ट करायची. एकदा का साखर मेल्ट झाली की गॅसची फ्लेम पूर्णपणे लो करायची आहे आणि गोळीबंद असा आपल्याला पाक बनवायचा आहे. थोड्या वेळाने त्याला असा फेस यायला लागतो आणि असा घट्ट झाल्यासारखा दिसतो. मग तो ताटलीमध्ये घेऊन असा चेक करायचा. अगदी गोळीबंद आपला हा पाक तयार झाला पाहिजे. हे बघा, मी अजून एक ड्रॉप यामध्ये टाकून बघते. मस्त असा गोळीबंद हा पाक तयार झालेला आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे कढईला असे साखरेचे क्रिस्टल्स तयार व्हायला लागतात पुन्हा, तर समजायचं आपला पाक रेडी झाला आहे. यामध्ये पाव चमचा आपल्याला इनो टाकायचा आहे आणि झटपट याला मिक्स करायचं आणि गॅसवरून काढून घ्यायचं आहे. ही प्रोसेस मात्र अगदी झटपट करायची, नाही तर हे मिश्रण कोरडं होतं. आणि आप्पे पात्रामध्ये आपल्याला एक एक चमचा हे मिश्रण टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला कलरफुल गाठी आवडत असतील तर तुम्ही यामध्ये आवडीचा कलरसुद्धा ॲड करू शकतात किंवा ताटामध्ये सुद्धा असं पसरवून तुम्ही एक एक चमचा दोऱ्यावर हे मिश्रण टाकलं की अगदी इझिली निघून येतं. पूर्णपणे गार झालं की मगच ह्या गाठी आपल्याला सोडवून घ्यायच्या आहे. तुम्हीसुद्धा या गुढीपाडव्याला अशा प्रकारे गाठीची माळ करून बघा. रेसिपी आवडली तर कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.